आईला राईड करायला नाही आलं पाहिजे.
नाही, मी अशीच चालता माझा.
आखी ट्रेन मध्ये फिरली पूर्ण रात्रभर.
मग निघतोच नाही.
हा मग. हे गाईस, तू येते का नाही सांग, तू येते का नाही?
तुम्ही मला घ्या, मी तेव्हा चादर देईल.
नको देऊ आम्हाला चादर, चल. यो यो, ये पोरा, ये पोरा. तर गाईच निघालो अचानक. अचानक म्हणजे पहिले तिकीट म्हणणार होती माहीत पंढरपूरला चाललोय 2 दिवसासाठी. येतो पंढरपूरवरून रात्रीचे वाजल्यान 12 आणि आता बघू एकची गाडी आहे, एकची ट्रेन आहे कल्याणवरून. तर गाईच येतो पटापट जाऊन पंढरपूरला. नाही तर आता या पण गेले गाडी बरबाडले बघ. सकाळी गेलतो ना कर्जतला, ते धुवणार होतो, धुवायला विसरलो मी पटकन ना. चालते परत बस. तर येतो अजय सोडाला तिथपर्यंत, मग पूर्ण आमचा आम्ही जाऊ. चला तर काही येतो. केला.
बघ जरा काय पाठी आहे.
नाही, या बर काहीच दिसे नाही.
अच्छा.
याचा कॅमेरा.
आला आला आला.
हा.
लाईट.
या लाईट लावल्यावर येते ना ते. बघू चल कसं. नको चल.
नको बोलू ना, चादर नाही दिली त्यांनी.
नसेल चल चादर बिदर.
बुक तिकीट भेटलं असतं का त्याला?
हे सोडून. बघला.
आता काही नाही टेन्शन नाही हो, आता रोज हप्ते.
ना कोण जा आता रोज आहे असून दे.
मग ते सांगतो.
नाही, ज्योती पण निघली, आम्ही दोघात चालले आहो.
मग घ्यायचो ना त्याला.
नाही, नको चल घ्यायला आता त्याला. तर काहीच येतो पटापट जाऊन.
त्याला काहीच नाही, कपडे बिपडे सगळं काढलेलं.
हा.
कपडे बिपडे सगळं काढलेलं त्याला.
टाइम पण भरपूर झाले ना.
मोबाईल रेला माझ्या घरात ना.
सगळा म्हणजे सगळा गेले केदारनाथचा.
हे सर्वे होता.
तर काही जस्ट पोचलो कल्याण स्टेशनला आणि प्लॅटफॉर्म नंबर 5 वर गाडी बा आपली. तर काही अजून काही बस बस बोलतो ट्रेन आली नाही आणि कंटाळा यायला लागला, कारण येत नाही ना ट्रेन कल्याणला. बघू, हे बघ, ही सगळी फॅमिली बसली इकडे. ते भाऊजी बसल्या. बघू आता कोण कोण आहे, सगळी भेटतात कोण कोण. हे बघ आमचे भाऊजी बघा बसल्यान. या आई परत ना, नमस्कार. कशी तब्येत पाणी?
बोला तब्येत.
हो ना, बराच बोलायला पाहिजे ना.
आता आपल्या गाडी झाली पंक्चर.
हो ना.
खर्च देणार.
मग.
वया झाल्यावर खर्च देणार गाडी.
हो ना, मग कोण बोलणार ना, बघूया.
नाही इकून ठेवतो, विकायची लागते.
हो ना. तर गाईच गाडी गाडी आली. किती गर्दी केली बघा. ये. गर्दी बघा किती गेले. गर्दी गर्दी. सुंदर गेली सुंदर. हा, हे अजून किल्लर चालले, यांची भांडणं चालले. ना गाईज, मला तिकीट नसून मला पहिले भेटली उलट जागा, माहिती आहे का? टेन्शन नाही. यांची तिकीट असून यार जागा नाही भेटली बघ सगळ्यांना. ही बघ ज्योती वगैरे बसले बघ. हा हो भांजे, तिकीट नसून मला पहिले जागा भेटली बरं. तिकीट नसून मला जागा पहिले भेटली नाही काय बाबा? भाऊजी, भेटला का तुम्हाला? भेटला का? आम्ही सध्या ऍडजस्ट केली ज्योतीचा मिनी इथे, नंतर करू आपण, नाही का ताई? ताई, कुठे चालल्या तुम्ही? कुठे चालल्या? बेसत लागले आई. बोलतो गेले कुठे बोलतो आमचे. तर काहीच रात्रीचे 2 वाजले, 2, आणि क्राऊड पण भरपूर झालंय. आणि कुठला स्टेशन आला काय माहिती. इथं सगळे झोपायला येतं गेले सगळे. नेरळ स्टेशन आहे, नेरळ. तर गाईच 5 वाजला सकाळचे आणि इथून जवळजवळ 100 किलोमीटर आहे. 100 किलोमीटर आहे इथून अजून. बघू आता किती वेळ लागतो अजून. दौडच्या पुढे आलो आपण. तुम्हाला बाहेर दाखवतो, बाहेर तर काहीच दिसणार नाही. ट्रेनमध्ये सगळी झोपल्या. फॅमिली रेस्टॉरंट झाले. कुरुवाडीला पोचलोय आणि बघू शकता तुम्ही जनरल डब्बा. सगळे आमचे ट्रिपचे सर्वे सर्व आहे बघा. अखेर रातभर झोपले नाही. हाल हाल टिशीने झोपून दिला ना टिशीने. 10 वेळेला येत येत जात येत जात. सातारा सगळे आपलीच आहेत वाटते. कुठली कोण कोण आपली काही समजत नाही. आम्हाला हैराण केल्या टिशीने, टिशीने हैराण केल्या.
Good morning.
Good morning.
Station आलेलं आहे आता, नेक्स्ट स्टेशन पंढरपूर.
भाऊजीना बरं हैराण केलं टिशीने. येऊन जाऊन विचारतो यो कोण तो कोण ना भाऊजी.
रामकृष्ण हरी. हे बघ सगळे उठले. तर गाई इथे चहा पिऊन तर गाई सगळे बसले बघा आम्ही कसे. हा हे बघा किती बॅग आमच्या, एक फॅमिलीच्या एवढ्या. आता आम्हाला माहित नाही अलग अलग आहेत. तुमच्या किती बॅग आहेत? एक दोन बॅगावर किती आहेत तुमच्या? हा का त्यांच्या बघा यांच्या एवढ्यात. मग नशीब इकडे पंढरपूरला एका दिवसाआड चार आणल्या, चार थांबला गेल्यावर किती न्याल मग? हा? तुमचं मत काय आहे एवढ्या बॅगाबद्दल?
चाललेत महिन्याच्या.
महिन्याच्या ट्रिपला होतं चालल्या. हिला राईड करायला नाही पाहिजे.
नाही मी अशीच चालता माझा.
आखी ट्रेन मध्ये फिरली पूर्ण रात्रभर.
मग निघतोच नाही.
हा मग
निघू.
बघू शकता जस्ट पोहोचलो आता पंढरपूरला आणि इथून निघतो आता, जातो मंदिराजवळ. फक्त कसं काय रूट आहे तो. आणि ही बघ एवढी आमचीच गँग आहे सगळी. बस तुम्ही बसा ना लेडीज लेडीज. हरी जय जय पांडुरंग. तर गाईच हा बघा, हा मंदिरासमोरच रूम घेतले मी. मंदिरासमोरच भेटले मस्त, प्रत्यक्ष पांडुरंगाच्या समोर. तर आम्ही आता आपण नदीवर, ए बाबू बाबू झोपला. तर काही चाललो आता नदीवर, आंघोळीला चाललोय. आणि बघा नाही, आमचे रूम इथेच आहेत समोरच. इकडून जायचं. नामदेव नामातुरंग यमुनेच्या गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी सरस्वती यमुना ब्रह्मांड.
तर गाईच झालो रेडी, आंघोळ बिंघोळ नदीवरून करून आलो. आता नाश्ता करायला 2चा ऑनलाईन आम्ही दर्शन हे काढले नाही, तर 2 वाजता आपलं दर्शन आहे. तर परत करू आराम आपण. नाही बघा आम्ही सगळे बसला मस्त, रूम पण मस्त आम्हाला भेटले आणि मंदिरासमोरच आहे एकदम एक्झॅक्ट. हे बघा आपलं मंदिर पांडुरंगाचं. बाबू नाश्ता करू खाबू हे काय.
घे ना तुला. नाही तुम्ही घ्या, मी घेऊ सांगतो.
तर गाईज नाश्ता करतोय बघा आम्ही. तर गाईज बघा ऑनलाईन सगळ्यांचे काढल्यात आम्ही. नाही याच्यावर स्टॅम्प मारून घ्यायचा डायरेक्ट इकडे दर्शनाला पहिले हॉलमध्ये. तर गाईज आताच पोचलो रूमवर आणि दर्शन पटकन झाला, ऑनलाईन होता म्हणून अर्ध्या घंट्यात दर्शन झाला, अर्ध्या ते पाऊण घंट्याच्या आत दर्शन झाला. आणि मोबाईल आला होता म्हणून मोबाईल ठेवला मी इथे. गेलो दर्शन घेऊन आलो ना, मंदिरच्या समोरच आहे. 1 मिनिटावर पण मंदिर तुम्हाला इथून खिडकीतून दाखवू शकतो मी. आणि आता घेतो जेवण, जेवायला आपण. तर गाईज इथलं चहा प्यायला. तर गाईज आलोय फिरायला, थोडा बाहेर निघलोय कारण पूर्ण दिवस बसून बसून कंटाळा आला म्हणून. कारण ऑनलाईन दर्शनाचा खूप फायदा होत आहे. अर्धे घंट्यात दर्शन झाला आमचा ऑनलाईन. पहिले ऑनलाईन करून ठेवलेला बुक ना म्हणून.
आलो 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 आलो. काय म्हणत ते?
तर गाईज आलो डायरेक्ट नदीवर. ते गेले गोपालपुरात आणि मी आलो नदीवर. नदीवर त्यांनी डायरेक्ट बॅरिगेट लावले, कोणालाच एंट्री येत नाही. कारण बघू शकता तुम्ही, हे बघा डायरेक्ट नदी पात्र जास्त भरले ना म्हणून त्यांनी डायरेक्ट बॅरिगेट लावले. हे बघा या बॅरिगेट लावले बघा, डायरेक्ट जाऊनच येत नाही कोणा.
पुण्यामध्ये तुफान पाऊस होता.
हो, वीरमध्ये 33,000 चालू आहे. उजनी भरले 100%.
100% भरली, बघ सगळं भरले बघ, कोणा जाऊन पण देत नाही.
हा, उजनीतनं 1,25,000 चालू आहे आणि वीरमधून 33,000 चालू आहे. टोटल 1
हे बघा ते जाऊन नाही देत कोणालाच. तर पूर्ण तर काही नदी पात्र जास्तच भरले, बघू शकता पायऱ्या पण बुडाले सगळ्या.
हे प्रकार
राधे कृष्ण कृष्ण कृष्ण.
बघा, द्वारकाधीश मंदिर, द्वारकाधीश मंदिर. आणि सगळ्यांना बंद केले पोलिसांनी डायरेक्ट. कुठल्याच इथून एंट्री नाही देत, कुठून एंट्री नाही देत, एंट्रीच नाही त्यांना. बघा, सकाळी आपण खाली होतो, तिकडं आंघोलीला गेलो ना, आता तो जास्तच भरला, अजून भरला बघा.
ए, मी बोलले की मी तुला विचारायला, आमच्या पोराला कोणी बोलायचं नाही, नाव घ्यायचं नाही.
सर, पहिले आलताय कधी इकडे इथपर्यंत पाणी? इथपर्यंत आलताय कधी पाणी पहिला?
हो मग.
हा नाही, आम्ही सकाळी आंघोळ करून गेलो, पूर्ण तिकडे तिथपर्यंत होता.
सो त्या डांबाय पलीकडे पाणी होतं.
हा, मग तेव्हा होतं.
सकाळी बघा, सकाळपासून किती वाढले पाणी.
हा, मग आता कुठपर्यंत? सकाळपर्यंत? आज उद्या सकाळी. बापरे.
इथपर्यंत येणार पाणी सकाळपर्यंत.
हा मग
पाठच 3 लाख म्हणल्यावर बघा की.
या टळतू घेतल्या सगळ्या भाज्या बघ, सगळा पार्सल घेतला मग आपल्याला. आता वेळ जायचा कटाळली बाई माझी वाटतंय. हाय गाईस, हे बघ आमची फॅमिली घेतली. आता आम्ही जेवायला. हे बघ, सगळा पार्सल घेतले भाऊ. हा, आणि माझा ब्लॉग कोण बनवतो हे बघ,
मिसेस धरमपत्नी.
धर्मपत्नी मिसेस. तर गाईस, आम्ही जाऊ कशात ना आपला रूम. तर गाईस, बाबू ये बघ बाबू, हे सगळी येतात एक एक एक. हे आपले रूम. आता जेवण मस्त पैकी. जेवायला काय काय आहे बघू. आम्हीच आणले पार्सल सगळं, आम्ही सगळं पार्सल आणले का.
बाजू बाबू, बाबू तू कुठे चालले?
दाल तडका.